मित्रांनो, जेवढे पण पेन्शन घेणारे नागरिक आहेत, जसे की कोणाला निवृत्तीनंतर पेन्शन मिळते, तसेच काही जण वेगवेगळ्या माध्यमातून पेन्शन घेत असतात, तर या सर्व पेन्शनधारकांना पेन्शनचा लाभ घेण्यासाठी दरवर्षी हयातीचा दाखला म्हणजेच जीवन प्रमाणपत्र हे संबंधित पेन्शन कार्यालयामध्ये सादर करावे लागते. त्यानंतरच त्यांना पुढच्या वर्षी वर्षभर पेन्शन दिली जाते. परंतु पेन्शनधारकांना हयातीचा दाखला काढण्यासाठी खूपच मानसिक व शारीरिक त्रास होत असतो, कारण की तो दाखला काढण्यासाठी पेन्शनधारकास स्वतः बाहेर ऑनलाईन सेंटरवरती जावे लागते, तासनतास रांगेत उभे राहावे लागते आणि त्यामुळे हा दाखला त्यांना वेळेवर सादर करता येत नाही. परंतु आता अशा सर्व पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे आता पेन्शनधारक घरी बसूनच एका मोबाईल ॲपमधून हयातीचा दाखला काढू शकतात. हयातीचा दाखला काढण्यासाठी बाहेर कुठेही तुम्हाला जाण्याची आवश्यकता नाही आहे. तर तो कसा काढायचा आहे याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो, पेन्शनधारकांना शासनाने उपलब्ध केलेल्या सुविधेनुसार दिलासा मिळालेला आहे. केंद्रीय मंत्रालयाने पेन्शनधारकांना एक नवीन सुविधा दिली आहे. सेवानिवृत्त आणि वृद्ध नागरिकांचे जीवन सुसह्य करण्यासाठी सरकारने चेहरा ओळखण्याचे तंत्रज्ञान आणले आहे. त्यामुळे आता सर्व पेन्शनधारकांना घरबसल्या हयातीचा दाखला हा मिळणार आहे आणि म्हणून आता पेन्शनधारकांना हयातीचा दाखला सादर करण्यासाठी जास्त वेळ थांबण्याची सुद्धा गरज नाही आहे. पेन्शनधारक हे ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस आपला हयातीचा दाखला घरी बसून काढू शकतात आणि संबंधित कार्यालयामध्ये सादर करू शकतात. तर मित्रांनो, हयातीचा दाखला घरबसल्या काढण्यासाठी केंद्र सरकारचे जीवन प्रमाण हे ॲप डाउनलोड करावे लागेल आणि या ॲपवरती पेन्शनधारकांना नोंदणी करावी लागेल आणि या ॲपच्या माध्यमातून हयातीचा दाखला तुम्ही घरी बसून काढू शकतात. तर यासाठी तुम्हाला काही माहिती आवश्यक आहे, जसे की तुमचा आधार क्रमांक, तुमचे नाव, बँक खात्याचा क्रमांक, नोंदणीकृत मोबाईल क्रमांक, PPO क्रमांक म्हणजेच पेन्शन पेमेंट ऑर्डर क्रमांक, ही सर्व माहिती भरून तुम्ही जीवन प्रमाण या मोबाईल ॲपच्या माध्यमातून तुमच्या घरी बसूनच तुमचा हयातीचा दाखला हा काढू शकतात. आणि या सुविधेमुळे पेन्शनधारकांचा मानसिक आणि शारीरिक त्राससुद्धा या ठिकाणी वाचलेला आहे. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे ज्येष्ठ नागरिक जे पेन्शनधारक आहेत त्यांना आपल्या मोबाईलच्या माध्यमातूनच जीवन प्रमाण हे ॲप डाउनलोड करून या ॲपच्या माध्यमातून आपली काही आवश्यक माहिती भरून तुम्ही घरी बसूनच तुमचा हयातीचा दाखला हा काढू शकणार आहात. तर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.